पालिका निवडणूक स्वबळावर लढा, Congress कार्यकर्त्यांनी ही मागणी केली आहे. शिवसेनेप्रमाणेच आता Congress ही मुंबईत स्वबळाचा नारा दिलाय. मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याची Congress कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. रविवारी Congress कार्यालयात दक्षिण मध्य मुंबई Congress च्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि या बैठकीत स्वबळावर निवडणूक लढवावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर पालिका निवडणूक स्वबळावर लढा अशी आता Congress कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीची चर्चा सध्या सगळीकडे पाहायला मिळते. पालिका निवडणूक कधी लागणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं आणि यातच पालिका निवडणूक स्वबळावर लढा अशी Congress कार्यकर्त्यांनी मागणी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या मागणीची Congress चे वरिष्ठ पक्षनेते हे काय निर्णय घेत आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच पालिका निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पक्षांकडून देखील पालिका निवडणुकांसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी केली जाते.
महापालिका निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आम्ही मिटिंग घेतली आहे. आमच्या पक्षाने ज्या निरीक्षक नेमलेत त्यांच्या उपस्थितीत ही मिटिंग झाली आहे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळावर लढावं आणि त्याने पक्ष संघटना पण मजबूत होईल आणि पक्षाच्या ताकदीने आम्ही निवडून पण येऊ. कारण आता झालेल्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचा आमचा अतिशय चांगला परफॉर्मन्स होता आणि त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण मनोबल उंचावलं आहे.